जर तुम्हाला हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात देखील watermelon juice प्यायची इच्छा झाली तर ते तुम्ही अगदी सहजपणे बनवू शकतात. कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला watermelon ज्यूसचं प्रिमिक्स बनवून दाखवणार आहे. म्हणजे ते वर्षभर तुम्ही साठवून ठेवू शकतात आणि कधीही तुमची इच्छा झाली तर ते तुम्ही बनवून पिऊ शकतात. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये ते बनवायला सुरुवात करूया. तर नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला watermelon ज्यूसचं प्रिमिक्स बनवून दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी एक वॉटरमेलन आणलेलं आहे. तर साधारण 3 किलोचं ते वॉटरमेलन होतं, त्याच्या अशा स्लाइस करून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर त्याचा वरचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि खालची साल आपल्याला टाकून द्यायची आहे. तर हे बघा, मी सर्व वरचा भाग काढून घेतला आहे, लाल भाग. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये जास्त लाल दिसत असेल पण हे ओरिजिनल पिकलेलं टरबूज आहे, म्हणजे वॉटरमेलन आहे. तर त्याच्या बघा असे छोटे छोटे तुकडे मी इथे आता करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे थोडे थोडे करून मिक्सर जार आहे, आपण जे ज्यूस बनवतो तर त्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला याचं ज्यूस बनवून घ्यायचं आहे. यातल्या बिया जरी त्यामध्ये दळल्या गेल्या तरी काही हरकत नाही, कारण आपण ते गाळून घेणार आहोत नंतर. तर हे बघा, संपूर्ण इथे मी दळून घेतलेलं आहे, म्हणजे बारीक करून घेतलं आहे. आता अशा पद्धतीची चाळणी घ्यायची आहे, त्यामध्ये टाकून आपल्याला ते संपूर्ण गाळून घ्यायचं आहे. तर ते मी इथे आता गाळून घेणार आहे आणि वर जो चोथा उरलेला असेल तर तो आपण टाकून द्यायचा आहे. तर ते मी आता इथे गाळून घेणार आहे. म्हणजे बघा, यामध्ये बिया जरी दळल्या गेलेल्या असल्या तरी त्याची सालं आहेत, तर ते व्यवस्थित असे गाळले जातील. तर पसरट भांड्यात ठेवून मग ते गाळून घ्यायचं आहे. हे बघा, वर तुम्ही बघू शकतात अगदी थोडा चोथा इथे शिल्लक आहे आणि बियांचे साल देखील आहे. तर आता हे बघा, हे आपलं ज्यूस तयार झालेलं आहे. आता बघा, कोणत्याही वाटीने किंवा भांड्याने तुम्ही हे ज्यूस मोजून घ्यायचं आहे आणि ज्या भांड्याने तुम्ही ज्यूस मोजाल त्याच भांड्याने तुम्हाला साखर देखील मोजून घ्यायची आहे. तर आता असे पसरट भांडे घ्यायचे आहे किंवा ताट वगैरे, त्यामध्ये मी आता हे ज्यूस मोजून घेणार आहे. तर साधारण तुम्ही अशा पद्धतीच्या पसरट भांड्यांमध्ये ठेवा आणि पातळ पसरवा, म्हणजे पटकन तुमचं हे सुकेल. आणि हे जरा पातळ असतं त्यामुळे याला सुकायला थोडे जास्त दिवस लागतात, म्हणजे 3 ते 4 दिवस हे लागू शकतात. तर आता इथे मी मोजून घेणार आहे. सुरुवातीला 2 ताटांमध्ये मी ते टाकणार आहे आणि नंतर मग मी ते पसरवून घेईल जर वाटलं तर. आता हे बघा, 3 वाट्या झालेलं आहे. आता दुसऱ्या एका भांड्यात म्हणजे परातीमध्ये मी आता टाकून घेणार आहे. तर त्यामध्ये देखील जेवढे बसेल त्या अनुसार आपल्याला साखर टाकायची आहे. आता हे वॉटरमेलन जे आम्ही आणलेलं होतं तर ते खूपच गोड होतं, त्यामुळे मी कमी साखर टाकणार आहे. जर तुमचं थोडं फिकट असेल तर त्यानुसार तुम्ही साखर टाकायची आहे. तर यामध्ये देखील मी आता 3 वाट्या हे आपलं ज्यूस होतं तर ते टाकून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये मी साधारण दीड दीड वाटी साखर टाकून घेणार आहे. सुरुवातीला एक एक वाटी मी टाकणार आहे. खूपच गोड असं हे टरबूज असल्यामुळे यामध्ये खूप कमी साखर लागणार आहे. जर का फिकट असेल तर 3 वाट्यांसाठी तुम्ही 2 वाटी साखर टाकायची आहे किंवा 2.5 वाटी देखील टाकू शकतात. तर दोघंही यांच्यामध्ये मी दीड दीड वाटी साखर टाकून घेतलेली आहे आणि आता हे अशा पद्धतीने थोडं मिक्स करायचं आहे आपल्याला फक्त. आणि त्यानंतर बघा आपल्याला हे पंख्याखाली आपल्याला थोडं कोरडं होईपर्यंत वाळवून घ्यायचं आहे आणि नंतर तुम्ही उन्हात ठेवू शकतात, पण उन्हात ठेवल्याने साखर ही विरघळते, त्यामुळे पंख्याखालीच तुम्हाला हे व्यवस्थित असं वाळवून घ्यायचं आहे. आता हे 3 ते 4 दिवस आपल्याला हे लागणार आहे, तर प्रत्येक दिवशी मी तुम्हाला दाखवणार आहे तर ते कशा पद्धतीने दिसतं मग ते. तर इथे बघा आता साधारण हा दुसरा दिवस आहे, अजून ते पातळ आहे, तुम्हाला बघू शकता तुम्ही. तर अजून आपल्याला हे 2 ते 3 दिवस लागणार आहे. हे थोडं मी तुम्हाला हलवून दाखवते. हे बघा एका दिवसात एवढंच हे कोरडं झालेलं आहे. अजून आपल्याला 2 किंवा 3 दिवस हे वाळवायला लागणार आहे. पूर्ण कोरडं झाल्यावरच आपल्याला त्याचं प्रिमिक्स बनवायचं आहे. तर अजून मी दुसऱ्या दिवशी तुम्हाला दाखवेल. या दुसऱ्या ताटात देखील बघा तुम्ही. आता बघा हे थोडं पातळ पसरवायचं आहे, त्यामुळे मी अजून दुसऱ्या 2 ते 3 ताटांमध्ये हे व्यवस्थित असं पसरवून घेणार आहे. तर मी ते तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा आता अजून हे थोडं पातळच आहे. तर जास्त भांड्यांमध्ये आपण जर का हे पसरवलं पातळ तर ते पटकन हे सुकतं आणि कोरडं होतं आणि मग आपल्याला पटकन हे प्रिमिक्स बनवायला बरं पडतं. तर हे मी त्याच दिवशी दुसऱ्या दिवशीच दुपारी मी तुम्हाला अजून दाखवते. अजून हे बरंचसं पातळ आहे, त्यामुळे मी अजून दुसऱ्या ताटांमध्ये हे टाकून घेणार आहे. तर इथे बघा दुसऱ्या ताटांमध्ये मी टाकून घेतलेलं होतं. तर तिसऱ्या दिवशी बघा किती हे बरंचसं कोरडं झालेलं आहे. 4 ताटांमध्ये पसरवल्यामुळे हे बघा बरंचसं कोरडं झाल्यामुळे आपल्याला अजून एक दिवस हे ठेवायला लागणार आहे, कारण थोडं ओलसर भाग यामध्ये आहे. जर का तुम्ही असंच ओलसर दळलं तर तुमचं प्रिमिक्स खराब होऊ शकतं, त्यामुळे संपूर्ण कोरडं याला होऊ द्यायचं आहे. तर अजून एक दिवस मी इथे व्यवस्थित असं सुकवून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकतात अगदी कोरडं हे झालेलं आहे. तर आता बघा आपल्याला हे संपूर्ण हे आहे कोरडं झालेलं, तर हे आपल्याला मिक्सरमध्ये टाकून अगदी बारीक असं दळून घ्यायचं आहे, अगदी बारीक दळायचं आहे. तर ते मी आता मिक्सरमध्ये दळून घेणार आहे. पूर्ण कोरडं झालेलं आहे, थोडं थोडं टाकून आपल्याला ते दळायचं आहे. छोट्या भांड्यात देखील दळलं तरी देखील चालेल, पटकन दळून होतं. आणि हे प्रिमिक्स वर्षभर तुम्ही टिकवून ठेवू शकतात. जर तुम्हाला कधीही कोणत्याही सीझनमध्ये watermelon juice प्यायची इच्छा झाली तरी देखील तुम्ही सहजपणे बनवून ते पिऊ शकतात. तर आता दाखवते तुम्हाला अशा पद्धतीने आपल्याला हे बारीक करायचं आहे. तर संपूर्ण हे जे मी कोरडं झालेलं आपलं मिक्सचर आहे तर ते मी दळून घेणार आहे. आता हे बघा, संपूर्ण दळून झालेलं आहे, प्रिमिक्स आपलं तयार झालेलं आहे. आता हे थोडं थंड झाल्यानंतर एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे, म्हणजे ते वर्षभर व्यवस्थित टिकतं आणि फ्रीजमध्ये मग नंतर तुम्ही ठेवायचं आहे. तर त्यानंतर मी तुम्हाला ते बनवून देखील दाखवणार आहे. तर इथे बघा, एका बाटलीमध्ये मी आधी भरून घेणार आहे.
आणि इथे बघा, मस्तपैकी आपला आता हे ज्यूस तयार होणार आहे. एका ग्लासमध्ये थंड पाणी टाकायचं आहे, त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे हे प्रिमिक्स टाकायचं आहे आणि त्यानंतर प्रिमिक्स टाकल्यानंतर छान असं हलवून घ्यायचं आहे. मस्तपैकी आपला watermelon juice तयार आहे. नक्की बनवून बघा आणि कसं वाटलं ते कमेंटमध्ये कळवा. तर चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.